जमलेल्या माहेरवाशिणींना माझा खूप खूप नमस्कार. मी तुमच्यासारखी इथली माहेरवाशिणीच आहे. सगळे मला ओळखत असतील की नाही माहिती नाही, पण मी बऱ्याच जणांना ओळखते. माझं नाव उज्ज्वल आहे. ठीक आहे. आज आपण इथे आपल्या कोकणातली पारंपरिक जी फुगडी असते ती फुगडी घेणार आहोत आणि त्यानंतर मंगळागौर घेणार आहोत.
व्हिडिओ नको काढू हेमंत.
तर आपण त्यासाठी सुरुवात करतोय आता.
ए हेमंत, व्हिडिओ नको, फोटो काढ.
खंजिरी वाजव. चौथी सण आला ग गणेशा पूजूया, चौथीचा सण आला ग गणेशा पूजूया.
ए अमन, अमन साईड हो.
पहिले नमन घालता मी गणपती ग गणपती देवा.
घालता मी गणपती देवा ग गणपती देवा.
आवाज. दुसरे नमन घालता मी मारुती राया रे मारुती राया.
दुसरे नमन घालता मी मारुती राया रे मारुती राया.
तिसरे नमन घालता मी जोगेश्वरी माते ग जोगेश्वरी माते.
तिसरे नमन घालता मी जोगेश्वरी माते ग जोगेश्वरी माते.
चौथे नमन घालता मी तुळजा भवानी माते ग तुळजा भवानी माते.
चौथे नमन घालता मी तुळजा भवानी माते ग तुळजा भवानी माते.
पाचवे नमन घालता मी भूमी माये ग भूमी माये ग.
पाचवे नमन घालता मी भूमी माये ग भूमी माये ग.
श्रावण संपला ग भाद्रपद लागला.
श्रावण संपला ग भाद्रपद लागला.
भाद्रपद लागला ग चौथीचा सण आला.
भाद्रपद लागला ग चौथीचा सण आला.
चौथीचा सण आला ग गणेशा पूजूया.
चौथीचा सण आला ग गणेशा पूजूया.
गणेशा पूजूया ग फुगडी घालूया.
गणेशा पूजूया ग फुगडी घालूया.
ए बाबू.
श्रावण संपला ग भाद्रपद लागला.
श्रावण संपला ग भाद्रपद लागला.
सोन्याची वाटी घेईन मी हाती, सोन्याची वाटी घेईन मी हाती,
सोन्याची वाटी घेईन मी हाती, सोन्याची वाटी घेईन मी हाती.
आई वाड ग भूक लागली, आई वाड ग भूक लागली.
आई वाड ग भूक लागली, आई वाड ग भूक लागली.
नवरात्रीच्या दिवशी आनंदले मन, नवरात्रीच्या दिवशी आनंदले मन.
नवरात्रीच्या दिवशी आनंदले मन, नवरात्रीच्या दिवशी आनंदले मन.
दुर्गेला पूजल्याशिवाय चैन नाही ग, दुर्गेला पूजल्याशिवाय चैन नाही ग.
दुर्गेला पूजल्याशिवाय चैन नाही ग, दुर्गेला पूजल्याशिवाय चैन नाही.
सोन्याची वाटी घेईन मी हाती, सोन्याची वाटी घेईन मी हाती, सोन्याची वाटी घेईन मी हाती, सोन्याची वाटी घेईन मी हाती. आमच्या अंगणात पेडो पेडो यमुच घोबाय रेडो.
माझी मैत्रीण
दमली कशी दमली कशी.
ढगातून पडल्या मगा गो मगा गो, आमच्या फुगड्या बघा गो. करंड्यावर करंडा कांड्यावर मोर, माझ्या संगे फुगड्या खेळते चंद्राची कोर.
दमल्या माझ्या सख्या सगळ्या. आपटून दुपटून गे बाय जाते मळीला, आपटून दुपटून गे बाय. तिला बाजूला ठेव ना, बसव तिला. आपटून दुपटून गे बाय जाते मळीला, आपटून दुपटून गे बाय जाते मळीला, आपटून दुपटून गे बाय जाते मळीला, आपटून दुपटून
ते पाण्याचं कुठे पाणी? देवेन देवेंच्या घरी बॉक्स ठेवले. देवेंच्या घरी, देवेन देवेंच्या घरी आहे. हा, पाण्याचे दोन बॉक्स आहेत.
सूर्यासारखे गे बाई पीठ दळीला, उदक नाही मनान बाई तेलान कालयला. आपटून धोपटून गे बाई जाते मळीला, आपटून धोपटून गे बाई जाते मळीला.
आपटून धोपटून गे बाई जाते मळीला, आपटून धोपटून गे बाई जाते मळीला.
छान. नको थांब. चुलीतली कोणती तीच माझी चूल, चुलीतली कोणती तीच माझी चूल, चुलीतली कोलती तीच माझी चुलती, चुलीतली कोलती तीच माझी चुलती. भोरुलो से भोरुलो, भोरुलो से भोरुलो, दुधावैली साय तीच माझी माय, दुधावैली साय तीच माझी माय. भोरुलो से भोरुलो, भोरुलो से भोरुलो, भोरुलो से भोरुलो, भोरुलो से भोरुलो, भोरुलो से भोरुलो. मातेच्या सुगडीत पीटपीट जाता, पीटपीट जाता, कायलेन घातल्यान चरचूर होता, चरचूर होता. मस्त मस्त. वैल्या घरान मिसळ केल्यान चोलून मारतली, वैल्या घरान मिसळ केल्यान चाखून मारतली, चाखून मारतली. मामाले चेडू हाणून वनी करतली, वनी करतली. मा अडवळा पडवळा लोंबत जाय, लोंबत जाय, यमू गोवा झोंबत जाय.
आबळात पडल्या मगा ग मगा ग आमच्या फुगड्या बघा ग.
बघूया कोण जिंकतंय ते.
गवार बाई गवार गावठी गवार, माझ्याशी फुगडी घाली ललिता पवार.
एक माहेरवाशीण आहे आणि एक सासूरवाशीण आहे. धमाल जोरात. आ, माहेरवाशीण ओरली. सुंदर, खूप सुंदर, अति सुंदर. पाको झेम काढल्या झेम काढल्या तांबड्या फुलारो, पाको झेम काढल्या झेम काढल्या तांबड्या फुलारो, पाखो झेम काढल्या झेम काढल्या तांबड्या फुलारो, पाको झेम काढल्या झेम काढल्या तांबड्या फुलारो, पाखो उड रे पाक्या बस रे पाक्या फुला फुला रे, पाखो उड रे पाक्या बस रे पाक्या फुला फुला रे, पाखो उड रे पाक्या बस रे पाक्या फुल फुला रे, पाखो उड रे पाक्या बस रे पाक्या फुला फुला रे. गे माझे सतमाई आई गे, कोल्यान बाळल्यान बाई गे, दादोजी गेला वैला मारा, दाई सैतल्यान कुडाची पाना. असतय फू दिसतय फू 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 असतय फू दिसतय फू. सुंदर सुंदर. पाण्यावर चाले होडी, लाटांवर डोले होडी, पाण्यावर चाले होडी, लाटावर डोले होडी. स्टार्ट. पाण्यावर चाले होडी, लाटांवर डोले होडी, पाण्यावर चाले होडी, लाटांवर डोले होडी, होडी ही चालली देवीच्या मंदिरी, होडी ही चालली देवीच्या मंदिरी, होडी ही चालली देवीच्या मंदिरी, होडी ही चालली देवीच्या मंदिरी. बाजारातलो म्हातारो सासरो माझो कोतारो, कुलपण बसतालो गो बाय गो, कुलपण बाजारातले लोकांबाई माझी सासवण झगडी लावताली, गो बाई गो झगडी लावताली. दारातली रापशीन ननन माझी राक्षीन साडियो करताली, गो बाई गो साडियो करताली. बाजारातलो चानो दिल माझो शानो चिडवांका भुलतालो, गो बाई गो चिडवांका भुलतालो. गोड गोड साखर गो माझो माकड सांगता ते ऐकतालो, गो बाई गो सांगता ते ऐकतालो, गो बाई गो सांगता ते ऐकतालो, गो बाई गो सांगता ते.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण मागील महिनाभर त्या खूप मेहनत घेत आहेत आणि या मंगळगौरीसाठी खूप सुंदर असं नृत्य तुमच्या समोर सादर करत आहेत. प्रत्येक आणि जोरदार टाळ्या ह्या वाजवल्याच पाहिजे, त्यांना दाद दिली पाहिजे, प्रतिसाद दिला पाहिजे, जल्लोष झाला पाहिजे.
आषाढी ग एकादशी, आषाढी ग एकादशी, आषाढी ग एकादशी, पाऊस आलेला, पाऊस आलेला ग बाई पंढरीशी, पाऊस आलेला ग बाई पंढरीशी.
आषाढी ग एकादशी, आषाढी ग एकादशी, पाऊस चालला, पाऊस चालला ग बाई पंढरीशी, पाऊस चालला ग बाई पंढरीशी.
चालला ग पंढरीशी, चालला ग पंढरीशी, पाऊ म्हणतो, पाऊ म्हणतो ग बाई पाणी पाणी, पाऊ म्हणतो ग बाई पाणी पाणी.
चालल्या ग पंढरीशी, चालल्या ग पंढरीशी, पाऊ म्हणतो, पाऊ म्हणतो ग बाई पाणी पाणी, पाऊ म्हणतो ग बाई पाणी पाणी.
कदम म्हणतात. बोलता ग पाणी पाणी, बोलता ग पाणी पाणी, तळी बांधली, तळी बांधली ग बाई चौकोनी, तळी बांधली ग बाई चौकोनी. बांधली ग चौकोनी, बांधली ग चौकोनी, हे ग तळीचे, हे ग तळीचे ग बाई नाव काई, हे ग तळीचे ग बाई नाव काई. बांधली ग चौकोनी, बांधली ग चौकोनी, हे ग तळीचे, हे ग तळीचे ग बाई नाव काई, हे ग तळीचे ग बाई नाव काई. तळीचे नाव काही, तळीचे नाव काही, काशीखंडाची, काशीखंडाची ग बाई ही ग काशीखंडाची गबाई ही गतई.
एक
स्टेजवरून पण कर ना, म्हणजे सगळ्यांना ऐकायला असं खालचा पाठवला.
देवे देवेनला सांगायला पाहिजे. देवेनच्या ह्याच्यात क्लिअरिटी आहे जरा.
हा.
जाय जाय शिकायता ओटीन माका लिपता.
त्याच्या ह्याच्यात क्लिअरिटी आहे.